आज महाराष्ट्रात एकच चर्चा आहे, ते म्हणजे सूरज चव्हाणच्या लग्नाची. बिग बॉसचा विनर झाल्यापासून त्याचा प्रवास काही थांबला नाही आणि तो थांबणारही नाहीये. आज त्याचं लग्न झालंय. तो म्हटला होता आधी करिअर आणि मग लग्न, आणि फायनली त्याने लग्न केलंय. आणि त्यासारखा आनंद बहिणींना विचारूया की बहिणींच्या मनात काय आनंद आहे. पाच बहिणी आज एकत्र आहेत, खूप सुंदर दिसताय, सगळ्यांनी मॅचिंग केलेलं आहे. मला असं वाटतं की कुठली बहीण आज हा मान मिळवणार आहे बोलायचा की भावाविषयी काय वाटतंय.
आम्हाला खूप आनंद आहे. आम्हाला खूप आनंद आहे. आणि आज आमच्या पाचवी मध्ये सहावी आमची <laughs> भाऊजाई येते. आता थोडी हसून खेळून चेष्टा मस्करी करा. आता काय भावाला बोललं तर भावाला काय चेष्टा करू शकत नाही, पण आता आमच्यात एक चेष्टा लहान बहीण म्हणून परत भाऊजाई पण येते, हे आम्हाला जास्त आनंद आहे. लय छान, लय आनंद म्हणजे लय आनंद आहे की आमच्यात एक लहान बहीण म्हणून येते म्हणून.
छान वाटतंय, अभिमान वाटतोय त्याचा. त्याच्यासाठी एवढं आम्हाला कौतुक झालंय. आमचा बी अभिमान बी वाढलाय. आम्हाला बी इज्जत लोक देतात, आम्हाला बी भरपूर लोक इज्जत देतात, फॅन लोक, हे सगळे सगळे लोक इज्जत देतात.
सगळे प्रेम करतात म्हणून त्याच्यावर येते.
आमच्यासाठी आता आलेली आमची बहीण म्हणूनच समजणार आम्ही भाऊजीला. चालतंय.
आम्हाला आहे ना वाटलंच नव्हतं. आम्ही हे नियोजन फक्त 3-4 दिवसात केलेलं आहे लग्नाचं. आम्हाला नव्हतं एवढं मोठं करायचं, पण म्हणलं जाऊ द्या, सगळ्यांचं झालेलं नाही आमचं कोणाचं, त्यामुळे एक नंबर लग्न झाले. आमच्या घरात कुणाचंच झालं नाही असं.
आमच्या पाच जणींची पण अशी
हा, लय मस्त लग्न झालं आणि एक नंबरच मस्त झालं.
अख्ख्या पाचींची हवस पुरवलोय आम्ही आता, सगळे हवस भरून पुरवलोय.
हा, त्यांनी खूप एक नंबर लग्न झाले.
हो,
आमच्या घरात कुणाचंच झालं नाही असं. हा, लय मस्त लग्न झालं आणि एक नंबरच मस्त झालं.
अख्ख्या पाचींची हवस पुरवलोय आम्ही आता, सगळे हवस भरून पुरवलोय.
हा, त्यांनी खूप हौस केली.
हो, लाज पण वाटते. हा, आमचं असं म्हणजे कुणाचंच असं लग्न एवढं मोठं किंवा एवढं मोठी मोठी थाटामाटात झालेलं नाही, पण अख्ख्यांची भरून काढलं त्यांनी. सूरजने अख्ख्यांची हवस मौस सगळं काही भरून काढलंय. लय खूप म्हणजे खूप त्यांनी अख्खं महाराष्ट्र सूरज
त्याच्यामुळे आज आम्हाला महाराष्ट्र वाळा
अभिमान वाटतंय आम्हाला. पण आमच्या भावाचा गर्व आहे आम्हाला की त्याच्याबद्दल आम्ही एवढं मोठ्या स्टेजवर उभं राहू शकतो या.
आमच्याकडून लय शुभेच्छा. आमचं फक्त एवढंच आता त्याला ही आहे की आमचा लय आशीर्वाद राहणार. त्याने नवरा बायकोने सुखाचा संसार करावा, अजून मोठं हो, अजून प्रगती हो, वाढावी त्याची, अजून खूप हो चांगलं हो, म्हणजे सगळ्या मार्गात त्याला यश मिळावा, एवढीच आमची बहिणींचं कायम आशीर्वाद राहील.
आहे जबाबदारी, जायचं आपलं, जायचं बघायचं त्यांचं काय चाललंय काय नाही, ठेवायचं लक्ष थोडाफार, सारखंच लक्ष ठेवावं लागणार आहे. ती पण दोघं लहानच आहे, तिचं पण वय जास्त नाहीये, त्याचं पण नाही, दोघं उडे, त्यामुळे लक्ष ठेवाय आहे आम्ही, टेन्शन घ्यायचं नाही.
आणि सगळ्या महाराष्ट्राने साथ दिली तर सगळं चांगलं.
लग्नात मजा आली.
मज्जा आली आली.